भोकरदन शहरात ज्येष्ठ भाजपा नेते सुरेश शर्मा, माजी नगरसेविका संध्याताई सुरेश शर्मा, रोहित भैया शर्मा यांच्या वतीने भोकरदन नगरपरिषदचे नूतन नगरसेवक भूषण भैया शर्मा, रवी देशमुख, चंचलाबाई रामदास पाथरे, लताबाई शंकरराव सपकाळ, नगरसेविका देशपांडे, नगरसेवक दीपक मोरे, राजू सहाने, रेखाबाई रमेश बिरसोने यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याच दरम्यान भोकरदन शहरातील नारायण पाटील तळेकर यांचा वाढदिवस देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नारायण पाटील तळेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मुकेश भाऊ चिने, व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष माधुसिक डोबाळ, राजपूत मनोज ठारेवाल, माजी नगरसेवक दीपक बोर्डे, सुरेश बनकर, अमोल हिंगे यांच्यासह मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बघा इकडे बघा.
रमेश, दोनों पे क्यों अतिक्रमण कर रहा है? एक रहने देना यार तू.
प्रभाग क्रमांक 1 चे निवडून देणारे नारायणराव गळेकर यांचा हॅपी बर्थडे. जोरात टाळ्याने स्वागत करावं.
रमेश, नारायण को अच्छा खिला बोला.
अरे, महिलाला फोटो काढून द्या ना, अशा महिला.
तिकडे बाहेर.
थांबा.
बोलू नका.
आज सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व माझा मित्र परिवार, त्यामध्ये माधुसे डोबाळ, मुकेशभाऊ चिने, निमकर साहेब आणि सर्व माझा मित्र परिवार आज सत्काराकरता आम्ही इथे आयोजित केलेल्या सत्काराला सर्व नगरसेवक उपस्थित आहेत. मी आज जास्त काही बोलणार नाही, फक्त यांना एकच विनंती करणार आहे की भोकरदनमध्ये नवीन वर्षामध्ये तुमचा सत्कार करत आहे. 5 वर्ष तुम्ही भोकरदनमध्ये सर्व समस्या आमच्या जे आम्ही बाकी नगरसेवक जे निवडून आलो नाही त्या प्रभागामध्ये मी तीन नगरसेवाला नाव इथं मी हे करतो, घोषित करतो. त्या तीन नगरसेवाला मी ते प्रभाग आमचे पालक घ्यावा. नंबर 1चा हे आहे, हा माझा जो आहे, मी राहतो इथं प्रभाग, इथं भूषण शर्मांना माझ्याकडे लक्ष द्यावं माझ्या प्रभाग. रणवीर भैयाने इंगळेवाडी आणि माझा 9 प्रभागमध्ये लक्ष द्यावं. दीपक मोरे साहेबांना इथून तर माझा प्रभाग सुरू व्हायला लागला माझ्या दुकानापासून, इथं लक्ष व्हावं. या तिन्ही दबंग नगरसेवकांनी माझं एवढं 5 वर्षामध्ये काम केलं.
एवढंच मी बोल त्रास झाला नाही पाहिजे. नगरपरिषदेमध्ये आमचे येणारे व्यापारी वगैरे आहेत, त्या व्यापाऱ्याचं कोणतंही काम ते अडलं नाही पाहिजे, एवढंच मी तुम्हाला या प्रसंगी सांगतो.
माजी नगरसेवक श्री सुरेश जी शर्मा यांनी आज या ठिकाणी आमचा मान सन्मान केला. आमच्या सर्व नगरसेवकांना या ठिकाणी त्यांनी बोलवलं आणि त्यांचा सत्कार केला. त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ श्री मुकेश बोचने, माधुसेठ डोबाळ, निमकर काका, ज्ञानेश्वर भाऊ तळेकर, अण्णा सेठ, मनोज भैया, सगळीच मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि शर्मा अंकलची जबाबदारी दिली आमच्यावर, इंगळेवाडी, जाधववाडी, प्रभाग क्रमांक 9चा भाग, याला आम्ही स्वतः चांगलं काम करू आणि येणाऱ्या काळात या नगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त मतांना आणखी नगरसेवक निवडून येतील याच्याकरता प्रयत्न करू. धन्यवाद.
करा चालू.
आज माझे मोठे बंधू व भाजपचे ज्येष्ठ नेते श्री सुरेशजी शर्मा यांनी जे आमचा 9 नगरसेवकांचा सत्कार समारोह आयोजित केलेला आहे, त्यामध्ये आम्हाला थोडी उणीव जाणवते की 9पेक्षा आमचे जे पडलेले उमेदवार आहेत ते सुद्धा आमच्यासोबत अगर निवडून आले असते तर आम्हाला या सत्कारात आणखी भर पडली असती. तरी असो, जे भैयाने आम्हाला जे काम दिलेलं आहे, प्रभाग क्रमांक 9 असो का पूर्ण शहराची जबाबदारी असो, भैया आम्ही तुम्हाला एकच वचन देतो की एक वर्षात भगवा ध्वजच नगर परिषदेत फडकू तरच आम्ही शांत राहू, नाही तर आम्ही आमच्या राजीनाम्याची वाट बघतो. पण भगवा ध्वज 100% फडकवण्याचा प्रयत्न करू. इतकेच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला याचं दुःख आहे की माझी सून जरी निवडून नाही आली नसेल तर माझी मुलगी आलेली.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज हा कार्यक्रम आमचे शर्मा पप्पा, माझ्या वडिलाप्रमाणे असणारे माझे शर्मा पप्पा यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सगळे मान्यवर इथे आहे. आम्ही नवीन नगरसेवक, नगरसेविका आणि त्यांनी आमचा सत्कार केला, त्यांचे खूप खूप आभार.
अरे प्रवीण, ये लवकर. प्रवीण चला. अरे यार, तुम्ही.